हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीस सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास पौष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची षष्टी तिथी आहे. दुपारी एक वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर सप्तमी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो शततारका नक्षत्र आहे. सकाळी नऊ वाजून एक मिनिटानंतर पूर्वा भाद्रपदा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सिद्धी योग आहे. दुपारी दोन वाजून एक मिनिटानंतर व्यतिपात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. दुपारी एक वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून बत्तीस मिनिटानंतर वनिज करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र कुंभ राशीत, गुरु मिथुन राशीत, तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. या राशींच्या जातकांना जर राशी या साडेसातीचा त्रास होत असेल तर त्यांनी कृपया आपल्या जवळच्या ज्योतिषाकडे जावे आपल्या जन्मकुंडलीसह आणि समजावून घ्यावं की शनी ग्रह आपल्या कुंडलीमध्ये कुठल्या स्थितीमध्ये शुभ की अशुभ. अशुभ असेल तरच आपल्याला त्रास होण्याची शक्यता राहणार आहे. त्यामुळे आपल्याला शनिदेवतेची धार्मिक सेवा करावी लागणार आहे. मित्रांनो, शुभ असेल तर काही करण्याची गरज नाही. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सात वाजून अकरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहांमध्ये मंगळ ग्रह दहा नोव्हेंबर पासून, शुक्र ग्रह चौदा डिसेंबर पासून, गुरु ग्रह हा वक्री झालेला आहे अकरा नोव्हेंबर पासून. तर हे तीनही ग्रह आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून काय फळ देतील हे देखील ज्योतिषी आपल्याला समजावून सांगतील. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू पौष मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे शततारका नक्षत्रे सिद्धी योगे तैतील करणे षष्टी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मे कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रित्यर्थ विधिवत नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी नऊ वाजून एक मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा, त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस एकोणतीस जानेवारी दिनांक एक दोन आठ दहा अकरा आणि बारा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस जानेवारी दिनांक दोन आणि पाच. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक एकोणतीस जानेवारी दिनांक एक पाच आणि बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस एकोणतीस जानेवारी दिनांक दोन पाच अकरा आणि बारा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठ्ठावीस जानेवारी दिनांक एक पाच आठ दहा अकरा. यानंतर मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी चार फेब्रुवारी, विवाह करण्यासाठी तीन फेब्रुवारी, वास्तुशांती करण्यासाठी सहा फेब्रुवारी, भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी चार फेब्रुवारी, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी सहा फेब्रुवारी शिवाय मुहूर्त नाही. मित्रांनो, या वरील दिलेल्या सर्व मुहूर्तांच्या किंवा काही मुहूर्तांच्या तारखेमध्ये वेळेचे मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये बांगर षष्टी आहे मित्रांनो. हे आपण जर आपला कुळाचार असेल तरच आपण हा विधी करायचा आहे मित्रांनो. सकाळी नऊ वाजून एक मिनिटांपर्यंत घबाड योग आहे मित्रांनो. हा शुभ योग आहे, त्यामुळे याचा अनुभव आपल्याला घ्यायचा असेल तर अवश्य घेऊ शकता. नऊ वाजेपर्यंत साधारण आपण जे काम कराल त्यात आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा देखील होऊ शकतो. सप्तमी श्राद्ध कर्म आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये कोणाचे श्राद्धकर्म असेल या तिथीवर तर ते आपण अवश्य करावे मित्र. घरी किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांमध्ये तो अडथळे निर्माण करणार मित्रांनो. त्यामुळे आपण महत्त्वाची किंवा विशेष कामे या काळात करू नका. रेग्युलर जी कामे तीच करावी आणि आपल्या कामामध्ये आपल्याला यश हवे असेल तर इतर वेळेमध्ये आपली महत्त्वाची किंवा विशेष कामे करावी मित्रांनो, जेणेकरून त्यात आपल्याला आपल्या यश प्राप्त होईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.